नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे आई जीवदानी पूजा साहित्य व भंडार. दादा, तुमचं नाव काय?
जितेश छोटू पाटील.
जितेश छोटू पाटील. हे ना आपले मराठीच दादा आहेत. मी तर सांगत असे बघा, हे इकडचे गावालेच आहेत का तुम्ही?
हो, गावाला.
इकडचे दादा हे गाववालेच आहेत. आणि आपला म्हणजे एकच उद्देश आहे की मराठी माणसांना सपोर्ट करायचे. मी आतापर्यंतचे सगळे माझे मराठी माणसांचेच व्हिडिओ झाले. आपण एक आधी इथे मालप त्यांचा बनवला, आता ह्या दादांच्या इथे एक आलोय. हे बघा, इथे आपल्याला गणपतीसाठी सगळं लागणार ना पूजेचं साहित्य आहे इकडे. हे बघा, इकडे ना मी दाखवते आता, छो- छोटाच व्हिडिओ बनवणार आहे कारण त्यांना ना डिस्टर्ब नको व्हायला त्याच्यामुळे. हे बघा, हे गौरीचे मुखवटे आहेत. इकडे गणपतीच्या वगैरे, हे बघा, कृष्णाच्या गणपतीच्या वगैरे इकडे मूर्ती आहेत ठेवलेल्या. इकडे निरंजन आहे, तिकडे खाऊचं सामान आहे.
प्रसाद.
हा, प्रसादाचं. आणि इकडे हे बघा, ह्या सगळ्या कंटी आहेत, म्हणजे मा- माला सगळ्या. हे बघा, हे इकडे हे बाशिंग वगैरे इकडे असं.
फेटे वगैरे पण आहेत.
हे बघा, फेटे वगैरे आहे, बाशिंग, इकडे हार वगैरे आहे. हे बघा इकडे असं, एक मिनिट दाखव.
बाहेर पण आहेत आपल्याकडे व्हरायटी.
हे बघा, आणि इकडून सुरुवात आहे.
हे हरतालिकेच्या मूर्ती, थोडी चांगल्या पॅटर्न वाल्या
हे बघा, ह्या हरतालिकेच्या मूर्ती. हा, हे बघा इकडे असं गौरीचे मुखवटे पण आहेत हा.
गौरीचे मुखवटे. ही अजून भारी, सर्वात भारीतली अमरावती पॅटर्न, खळी बोलतात ना, खळी पॅटर्न तो आहे.
हे बघा डॉक्टर. ओके,
आणि आपल्याकडे मूर्त्यांमध्ये पंचधातूमध्ये पण मूर्त्या आहेत. हे सगळ्या पंचधातूमध्ये मूर्त्या आहेत. हे अष्टधातूमध्ये मूर्त्या आहेत. ह्याच्यात सगळं आठ आठ धातू मिक्स असतात.
सार्थ.
आठ आठ.
आणि हे बघा इकडे हे अगरबत्त्या आहेत. इकडे किती पासून स्टार्ट आहेत अगरबत्त्या?
अगर अगरबत्ती माझ्याकडे पन्नास रुपये पाव किलो आहे, ते तीनशे वीसच्या पन्नास ग्राम अशा अशा रेंजमध्ये आपल्याकडे भरपूर सुगंधित अगरबत्त्या अवेलेबल आहेत.
ओके, इकडे इकडे बघा ना. आणि छान आहे हे बघा, इकडे छोटासा स्टॉल म्हणजे छोटस दुकान आहे आणि आपल्या मराठी माणसांचं आहे. मराठी माणसांना सपोर्ट करा, मराठी माणसांना पुढे जाऊ दे. बघा इकडे अजून दाखवते तुम्हाला. हे बघा, इकडे धूप वगैरे आहे, कापूर धूप वगैरे. आणि ह्या इकडे सगळ्या माला कंठ्या वगैरे आहेत. आणि जेवढं पूजेचं साहित्य लागतं ना सर्व इथे जे आपल्याला पाहिजे ते. आम्ही छोटासाच व्हिडिओ करतोय कारण की गणपतीची गडबड आहे ना त्याच्यामुळे. तर दादांच्या दुकानाला नक्की, तुमचं दुकान आहे सांगा, नाव पण सांगा दुकानाचं.
आई जीवदानी पूजा साहित्य भंडार, शॉप नंबर वन, जनी निवास, फुलपाडा स्टेशन रोड, टोटाळे तलावाच्या बाजूला, विरार ईस्ट आणि सार्वजनिक वाचनालयाच्या जवळ.
समोरच तलाव आहे, त्याच्या बाजूलाच आहे, वाचनालयाच्या जवळच आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि दादांच्या दुकानाला नक्की भेट द्या.